देश स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवांतर्गत संपूर्ण देशातील लोकसहभागातून दिनांक 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्टपर्यंत घरोघरी भारतीय तिरंगा ध्वज फडकवण्याचे शासनाचे आदेश असून, ज्यात सर्व सरकारी आणि खाजगी आस्थापनांचा समावेश असल्याने त्यासाठी शुक्रवार दिनांक 5 ऑगस्ट रोजी सिन्नर शहरातील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृहात tahsildar राहुल कोताडे यांच्या अध्यक्षतेखाली एका मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हर घर तिरंगा अभियानांतर्गत 75व्या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर देशातील सुमारे 20 कोटीहून अधिक घरांवर तिरंगा ध्वज फडकविला जाणार आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्ष साजरा करताना देशाच्या प्रत्येक नागरिकाने घरी तिरंगा लावण्यासाठी आणि तो फडकवण्यासाठी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हर घर तिरंगा मोहीम सुरू केली. लोकांच्या मनात देशभक्तीची भावना जागृत करणे हा त्यामागचा उद्देश असल्याने तिरंगा कशा पद्धतीने फडकवायचा, त्याचे नियम व त्याबाबत घ्यावयाची काळजी यासाठी सिन्नरचे tahsildar राहुल कोताडे यांनी ग्रामीण भागातील विविध स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रमुखांना आमंत्रित करून त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी सिन्नर पोलीस स्टेशनचे निरीक्षक संतोष मुटकुळे, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मधुकर मुरकुटे, सिन्नर नगर परिषदेचे मुख्याधिकारी संजय केदार यांच्या समवेत उपस्थितांना त्याबाबत मार्गदर्शन केले. तसेच शासनाच्या विविध डिजिटल शेतीविषयक मोबाईल ॲपबाबत माहिती दिली. भारतामध्ये राष्ट्रीय ध्वज संहिता काय आहे, त्याच्या वापराचे नियम काय आहेत, यासाठी भारत सरकारने फ्लॅग कोड ऑफ इंडिया 2002 तयार केला आहे. यात राष्ट्रध्वजाचा वापर, प्रदर्शन आणि फडकवण्याबाबत मार्गदर्शक तत्त्वे देण्यात आली आहेत. त्याबाबत देखील या शिबिरात मार्गदर्शन करण्यात येऊन सिन्नरच्या सर्व नागरिकांनी 15 ऑगस्ट रोजी आपल्या घरावर तिरंगा फडकवण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. SCN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
नमस्कार, मी राहुल कोताडे, tahsildar Sinnar. आज या ठिकाणी सिन्नर नगर परिषदेच्या नाट्यगृहामध्ये स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा या कार्यक्रमाअंतर्गत तालुक्यातील सर्व विभागांचे ग्रामस्तरावर कार्यरत जे अधिकारी आहेत त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं, आढावा घेण्यात आला आणि सिन्नर नगर परिषद, त्यानंतर पंचायत समिती सिन्नर आणि सर्व प्रशासकीय विभागांचे प्रमुख यांना या कार्यक्रमामध्ये करावयाच्या कार्यवाहीबाबत सूचना देण्यात आल्या. हा कार्यक्रम सिन्नर तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा होईल याकरता नियोजन करण्यात आले असून या कार्यक्रमासाठी तालुक्यातील सर्व नागरिकांना मी शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.